लक्ष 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 लक्ष.
डॉ तानाजी मामा लामखडे यांची ठाण्यातील शिवतेज आनंद आश्रमात सदिच्छा भेट, सामाजिक कार्याचा प्रेरणादायी सन्मान. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, समाजभूषण डॉक्टरेट व नोबल पुरस्कार सन्मानित तसेच मराठा उद्योगरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले डॉक्टर तानाजी मामा लामखडे रवंदेकर यांनी ठाणे येथे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस्थळाला आणि शिवतेज आनंद आश्रमात सदिच्छा भेट दिली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित या आश्रमात ही भेट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. त्यांनी श्रद्धांजली अर्पण करत धर्मवीर साहेबांच्या सामाजिक कार्याचा आदरपूर्वक उल्लेख केला व त्यांच्या कार्यास नमन केलं. या भेटीदरम्यान श्री प्रशांत टेके पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी आश्रमाचे कार्य, उद्दिष्ट आणि धर्मवीर साहेबांच्या विचारसरणीबद्दल माहिती देत उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केलं. या प्रसंगी सामाजिक व जनहिताच्या अनेक मुद्द्यावर सखोल चर्चा झाली. डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांनी अशा पवित्र प्रेरणादायी स्थळांना भेट देणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं व आपल्या सामाजिक कार्यासाठी नवचैतन्य मिळाल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. याचवेळी ठाण्यातील थोर समाजसेवक व शिक्षण महर्षी म्हणून ओळख असलेल्या श्री नानजीभाई ठक्कर बाप्पा चॅरिटेबल ट्रस्ट ठाणे यांचीही त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन भावी कार्यासाठी निमंत्रण पत्रिका सादर केली. या भेटीप्रसंगी अहिल्यानगर पत्रकार संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक व नाशिक लोकशाही न्यूजचे उपसंपादक डॉक्टर तानाजी मामा लामखडे तसेच व्हॉइस ऑफ मीडिया कोपरगाव तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष श्री प्रशांत टेके पाटील व पत्रकार संघटनेचे अन्य सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम साधेपणात पण उत्साहात पार पडला. धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार, समाजसेवा आणि प्रेरणादायी कार्य पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये समन्वय व कार्यसंवाद प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने ही भेट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.